sharad पवारांचा विषय म्हणजे एकदम हार्ड. कधी, कसा, कुठला डाव टाकून वातावरण आपल्या बाजूने करून घेतील त्याचा काही नेम नाही. आता तुम्हीच पहा ना, कोल्हापुरात मुरलेली मंडळी अजितदादांसोबत गेली म्हणून चिवट पवार काही हार मानायला तयार नाही. त्यांनी कागलची जागा प्रतिष्ठेची बनवत samarjit ghatge यांच्या हातात तुतारी देऊन मुश्रीफांना आव्हान दिलं. हे कमी होतं की काय, म्हणून आता पवारांनी पुढचा सर्वात मोठा डाव टाकलाय तो कोल्हापुरातीलच shirol विधानसभा मतदारसंघात. राजेंद्र पाटील यड्रावकर या तशा अपक्ष निवडून आलेल्या, मात्र आता शिंदे गटाला सपोर्ट देणारे यड्रावकर यांचा बंदोबस्त करण्यासाठी पवारांनी आता तोडीस तोड उमेदवार शोधलाय. जर हा डाव परफेक्ट बसला तर यड्रावकर, raju shetti या सगळ्यांना घरचा रस्ता दाखवत पवारांचा हा भिडू आरामात शिरोळात तुतारी वाजवतोय. shirol तुतारीसाठी नेमकं कसं पोषक वातावरण तयार झालंय, shirol मतदारसंघाचा इतिहास ते सद्यस्थितीतील राजकारण नेमकं कसं आहे, मतदारसंघातील मातब्बर मंडळी नेमकी आहेत तरी कोणती, आणि ज्या ganpatrao patil यांच्या हातात तुतारीची कमान द्यायचा विषय चाललाय ते ganpatrao patil नेमके आहेत तरी कोण, त्याचाच घेतलेला हा विस्तृत आढावा. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. कोल्हापूर सातारा सारखा साखरपट्टा हा तसा शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र त्याच बालेकिल्ल्यातील shirol विधानसभेवर शरद पवारांचं आणि त्यांच्या राष्ट्रवादीचं काही एक चाललं नाही. दोन हजार चौदाला तेवढं rajendra yadravkar यांनीच राष्ट्रवादीकडून शिरोळमधून लढत दिली, मात्र त्यातही शिवसेनेकडून त्यांना हार पचवावी लागली. दोन हजार एकोणावीसला तर शिवसेना आणि स्वाभिमानी यांच्यातील मतविभाजन यड्रावकर यांच्यात पथ्यावर पडलं आणि ते आमदार झाले. आता मात्र पक्षफुटी आणि लोकसभेच्या निकालानंतर sharad pawar यांना शिरोळमधून आपण लढत आरामात जिंकू असा आत्मविश्वास वाढलाय. तसं पाहायला गेलं तर मागील टर्मला लढत दिलेले शिवसेना ठाकरे गटाचे उल्हास पाटील यंदाही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मात्र जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यानुसार आणि मतदारसंघातील बलाबलाचा विचार केल्यास sharad pawar यांच्या तुतारीला यंदा शिरोळमध्ये पॉझिटिव्ह वातावरण आहे. पवार गटाला शिरोळची जागा जाईल असा अंदाजही व्यक्त करण्यात येतोय. स्वतः पवारही यासाठी ganpatrao patil यांच्या नावासाठी आग्रही आहे. स्वतः गणपतराव आणि sharad pawar यांची मध्यंतरी तशी बोलणीही झाली होती. त्यामुळे ganpatrao patil यांच्या हातात तुतारी देऊन इथे सगळ्यात मातब्बरांना दणका देण्याचा प्रयत्न sharad pawar करू पाहताय असं सध्या तरी म्हणावं लागेल. ganpatrao patil हे मतदारसंघातील तसं मोठं प्रस्थ. श्री दत्त कारखान्याच्या माध्यमातून मतदारसंघात त्यांनी सहकाराचं आणि मजबूत संस्थात्मक जाळं विणलंय. त्यात शिरोळमधील गावागावांतून सुरू असलेला त्यांचा क्षारपड जमीन सुधार योजना ही सर्वात आगळीवेगळी आणि सर्वच स्तरातून कौतुकास पात्र ठरतीये. अनेक क्षारपड जमिनी गणपतराव पाटलांनी पिकवण्याजोग्या केल्यात.
प्रयोगशील शेती, सहकारी संस्था व बँका ही त्यांची इथली बलस्थान म्हणावी लागतील. त्यामुळे ganpatrao patil यांना तिकीट मिळालं तर sharad पवारांच्या राष्ट्रवादीला म्हणजेच की पर्यायानं महाविकास आघाडीला इथे अप्पर हँड मिळू शकतं. तसं बघायला गेलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetti यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर स्वतः तेच या शिरोळमधून निवडणूक लढवतील अशी चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीने इथे भाजपचा उमेदवार उभा केल्यास विद्यमान आमदार साहेबांना अपक्ष लढत देण्याशिवाय पर्याय उरणार नाही. त्यामुळे ही लढत सध्याच्या स्थितीला तरी तिरंगी चौरंगी स्वरूपाची दिसतीये. स्वतः ganpatrao patil यांना काँग्रेसकडून तिकीट देण्यात येतील अशा चर्चा होत्या. मात्र sharad पवारही आता तुतारीकडून त्यांच्या नावासाठी आग्रही असल्याने आता शिरोळची लढत नेमकी कशी होतीये हे पाहणंही इंटरेस्टिंग राहणार आहे. त्यामुळे अपक्ष आमदार असलेल्या मात्र शिंदेंना पाठिंबा देऊनही निवडणुकीला अपक्ष की कोणत्या झेंड्याखाली सामोरं जाणं हे अद्याप यड्रावकर यांनी जाहीर केलेलं नाहीये. सध्या तरी त्यांच्याकडे शिंदे गटाकडून लढत देण्याचा पर्याय उपलब्ध असला तरी महायुतीतीलच घटक पक्ष असलेल्या भाजपचाही या मतदारसंघावर डोळा आहे. गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष माधवराव घाडगे यांना स्वतः चंद्रकांत पाटील यांनी निवडणूक रिंगणात उतरवण्याची ऑफर दिली होती. थोडक्यात महायुतीत या जागेसाठी बराच रस्सीखेच आहे. दुसऱ्या बाजूला मतदारसंघातील शिवसैनिकांनीही शिरोळची जागा आपल्यालाच मिळावी यासाठी प्रेशर पॉलिटिक्स टाकायला सुरुवात केली आहे. पण sharad pawar अडून बसलेच तर आघाडीकडे तुतारीच्या उमेदवाराला सपोर्ट करण्याशिवाय पर्याय उरत नाही. त्यातही आघाडी आणि युतीच्या राजकारणात लढत असताना जी सर्वसमावेशकता गरजेची असते, अगदी त्याच पद्धतीने सर्व पक्षीय नेत्यांशी सलोख्याचे संबंध, समाजाभिमुख राजकारणाची कास यावर आतापर्यंत ganpatrao patil यांचा भर असल्याने त्यांच्यावर पवारांनी डाव टाकला तर शिरोळच्या विधानसभेला असली टशन बघायला मिळणार एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, शिरोळचा दोन हजार चोवीसचा आमदार नेमका कोण होतोय? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.